तुझा आणि प्रश्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक चार मध्ये समर्थ अजित शेठ वेगळे घोटावडी मोर्शीकरांचा मिल्खा पाहिला आणि त्याच्या जोडीला आयुष योगेश फरांदे आणेवाडी राहुल ड्रायव्हर मर्डे यांचा सुंदर पाला. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होतोय पाचव्या गटात सेमीला पात्र. बैला पाहतात, ड्रायव्हर गाडी आणतात. शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत आहे आणि शेवटला टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व पटकावलं अशोक ड्रायव्हर धांगवडीकरांनी. सहा ते दहा वाले येऊ द्या.
येऊ द्या सहा ते दहा मैदानात येऊ द्या.
चला येऊ द्या सहा ते दहा, सहा ते दहा बैलगाडी मालक गाडी येऊ द्या.
हा चला गट येऊ द्या, गाड्या येऊ द्या. उशीर येणारी बैलगाडी मालक गाड्या आपल्या खाली सोडल्या जाणार नाहीत. गट क्रमांक पाच.